City News, वसा जनसेवेचा.
चिखली तालुक्यातील किन्होळा गावाला लागूनच पैनगंगा नदी वाहते. दोन तीन वर्षांपासून नदीचे खोलीकरण झाल्याने गावालगतच नदीपात्र सात ते आठ फूट खोल झाले आहे. नदीवर काही ठिकाणी बंधारे बांधल्याने नदीपात्रात चार पाच फूट पाणी कायम वाहत राहते. त्यामुळे या वाहत्या पाण्यामधून शेतकरी व शेतमजुरांना आपला जीव धोक्यात घालून शेती करावी लागत असल्याचे वास्तव समोर आले आहे. परिणामी शेतकरी शेतमजुराचा प्रवास सुखद व्हावा अशी मागणी केली जात आहे. स्वातंत्र्य प्राप्तीनंतरही विविध अडचणी असल्याने शेतीच्या मशागतीची कामे वेळेवर होत नाही. त्याचे परिणाम शेती उत्पन्नावर होऊन शेतकरी आर्थिक व मानसिक अडचणीत सापडला आहे. यामुळे ब्रह्मपुरी शिवारातील शेती करणे अवघड होऊन बसले आहे. बरेच शेतकरी आपली शेती विक्रीच्या तयारीत आहेत, परंतु नेहमीच असलेली पूर परिस्थिती यामुळे या भागातील शेती खरेदी करण्यास ग्राहक सुद्धा मिळत नाही. अगोदरच संकटात असलेल्या बळीराजाला दिलासा देण्यासाठी शासनाने प्राधान्याने स्मशानभूमीलगत पैनगंगा नदीवर पूल वजा बंधारा बांधून दिल्यास किनोळा गावकऱ्यांची पिण्याच्या पाण्याची, शेती सिंचनाची आणि रस्त्याची समस्या कायमची मिटणार आहे. स्वातंत्र्य प्राप्तीपासून आजपर्यंत असलेला हा महत्त्वाचा प्रश्न मार्गी लावणे अत्यंत महत्त्वाचे झाले आहे. मात्र लोकप्रतिनिधी केवळ निवडणूक जवळ आल्यावर आश्वासन देतात, परंतु प्रत्यक्षात समस्या कायम राहतात. ब्रह्मपुरी शिवारातील शेतात जाण्यासाठी नदीवरील बंधारे फोडून शेतकरी पाण्यातून जाण्यासाठी जी धडपड करतात ती धडपड कायमची बंद झाली पाहिजे. त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा व सिंचनाचा प्रश्नही कायमचा दूर होईल. लोकप्रतिनिधींनी प्राधान्याने सदर काम पूर्ण करण्याची मागणी शेतकरी, महिला, शेतमजूर करीत आहेत.
जायला रस्ते नाही. शेतकऱ्याला काही काळजी आहे का नाही सरकारले? आमचे पोट पाणी त्याच्यावरच आहे ना. हे वाहिलं तर आम्ही कुठून ना- भरपाई करायची?
रोज जावं लागतं.
तिथल्या त्या पाण्यातून कसं काय दादा आम्ही? आम्हाला पोट पाणी आहे का नाही? या बचत गटा काढले तर आम्ही हप्ते भरणं लागते आम्हाला. लोक आमच्या दर्जाचे येतात, पाऊस येतो तर आम्हाला जायची, मग आम्हाला अडचण पडते ना.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.